नमस्कार, आपण पाहत आहात Aadhunik Maharashtra YouTube channel. चला पाहूया आजची महत्त्वाची बातमी. पीएमश्री जिल्हा परिषद प्रशाला माहोरा येथे सत्याहत्तरावा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच गजानन लहाने, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हमीद सय्यद तसेच मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजनाने करण्यात आली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्रीकृष्ण चेके यांनी ध्वजारोहण केले. ध्वजारोहणानंतर विद्यार्थिनी श्रुती दळवी हिने तिरंग्याच्या सन्मानार्थ ध्वजगीत सादर केले. शिक्षक दिलीप सपकाळ यांनी उपस्थितांना सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
श्रमकरी, कष्टकरी, शेतकरी, वारकरी, धारकरी, संतांची, महंतांची, लेखकांची, कवींची, साहित्यिकांची भूमी असलेला हा मराठवाडा आपल्या भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आणि स्वामी रानंद रामानंद तीर्थ यांच्या अथक प्रयत्नातून सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करतो आहोत. या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनामध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि मराठवाडा स्वतंत्र केला, त्या सर्व हुतात्म्यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो आणि सर्व मराठवाडावासियांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या प्रसंगी एकच सांगावं असं वाटतं की मराठवाडा हा खऱ्या अर्थाने हा एक साध्या भोळ्या लोकांचा हा प्रदेश आणि म्हणून कविवर्य भगवंत देशमुख असं म्हणतात, संत महंताची भूमी माझ्या मराठवाड्याची, भोळी भाबडी मानस लई पुण्यवान माती. आणि नादो महानोर यांच्या कवितेतून सांगायचं झालं तर इथला प्रत्येक श्रमकरी, कष्टकरी हा मातीशी जोडलेला आहे, शेतीशी इमान राखणार आहे. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य उगावे, कोणती अशी पुण्य येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, अशा माफक शब्दात कविवर्य निसर्ग कवी नाधो महानोर यांनी मराठवाड्याची या ठिकाणी गाथा सांगितलेली आपल्या कव कवनांमधून. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की हा मराठवाडा प्रांत हा महाराष्ट्रातल्या इतर प्रांतापेक्षा थोडा वेगळा का आहे, तर इथल्या लोकांमध्ये औदार्य आहे, पै पाहुण्यांचा आदर करण्याची इथली परंपरा ही वेगळीच आहे आणि म्हणून मराठवाड्याचा मान हा सदैव या महाराष्ट्रात कायम राहणार आहे. या प्रसंगी मी जिल्हा परिषद प्रशालेच्या वतीने, आमचे मुख्याध्यापक आदरणीय चेके सर यांच्या वतीने, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी या सर्वांच्या वतीने पुनश्च या ठिकाणी पीएमश्री प्रशाला माहोरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श विद्यालय माहोरा या सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने पुनश्च एकदा मी मराठवाडा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
याप्रसंगी बदलीने नव्याने रुजू झालेले शिक्षक गजानन छडीदार, विजयसिंग सोळुंके, सविता बरंडवाल, गजानन शिंदे, सुनीता बडगुजर व सौ काळे यांचा ग्रामसंसद माहोरा कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. याचबरोबर तालुका, जिल्हा व विभाग स्तरावर निवड झालेल्या गुणवंत खेळाडूंनाही सन्मानित करण्यात आले.
कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य कैलास लहाणे, भास्कर सोनुने, भानुदास बोर्डे, संतोष वरपे, गौतम सोनुने आदी मान्यवरांसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक सुधीर लकडे, गणेश पवार, राम वाघ, आनंद पवार, दिलीप सपकाळ, रामेश्वर खलसे, मुकुंद लहाणे, राजेंद्र जाधव, जयकुमार सोनवणे, स्मिता म्हाळंकर, आरती शर्मा, गजानन छडीदार, मंगेश जाधव, सविता बरणवाल, संदीप पाटील, ज्ञानेश्वर घोडके, पराग तायडे, उषा गायकवाड, पठाण मॅडम आणि इम्रान सय्यद यांनी विशेष परिश्रम घेतले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या या औचित्याने विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, ऐक्य व प्रेरणेची भावना जागवणारा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. ही होती बातमी पीएमश्री जिल्हा परिषद प्रशाला माहोरा येथील मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कार्यक्रमाची. अशाच आणखी अपडेटसाठी पाहत रहा Aadhunik Maharashtra YouTube channel. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an